हे अँटी एजिंगसुद्धा सुंदर काम करतं. तर अमृतप्राश नावाचं औषध मी कायम रेकमेंड करत असते पेशंट्सना. दुसरं एक आहे ते म्हणजे शतानंत कल्प. त्याच्यामध्ये म्हणजे ते आपल्या स्त्रियांसाठी खूप जसं उपयुक्त आहे तसंच ते रक्तशुद्धी करणारं, रक्तप्रसादन करणारं, म्हणजे रक्ताला चांगलं बनवणारं आहे. आणि रक्त हे असं आहे की सगळं न्यूट्रियंट्स आपल्या शरीरातले जे पण पोषण आहे ते वाह वाहून न्यायचं काम कोण करत असतं तर रक्त करतं. की तुम्हाला एखाद्या गोष्टीला, एखाद्या रचनेला जर पुनर्जीवित करायचं असेल किंवा तिथे रिपेअर करायचं असेल, साध्या भाषेत सांगायचं शरीरामध्ये कुठेही, तर तिथला ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह करा. ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह झाला की तिथलं हिलिंग फास्ट होतं. म्हणून रक्तप्रसादन हे कार्य आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. आणि ते करणाऱ्या वनस्पती म्हणजे अनंतमूळ आहे, मंजिष्ठा आहे, शतावरी आहे, अशा वनस्पती, सुवर्णमाक्षिक आहे, अशा गोष्टी ह्या औषधी ह्या रक्तप्रसादनाचं काम करत असतात. शतानंत कल्पसुद्धा मी रेकमेंड करत असते. दूध किंवा पाण्यातून आपण हा एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ शकतो. त्याचसोबत मी देते की ऊर्जावटी आहे आपली. त्यानंतर वर्णप्रसादन योग आहे. वर्णप्रसादन म्हणजे काय की ह्या सगळ्या वनस्पती ह्या रक्ताचं प्रसादन करतात. प्रसादन म्हणजे तेच मी मगा जे सांगितलं ते की त्या रिजनरेटिंग प्रॉपर्टीज आहेत त्यांच्यामध्ये. तर अशा औषधी मगा जे सांगितलं ते की त्याचं आपण नित्यसेवन करण्यास आयुर्वेद जेव्हा सांगतो त्याच्या मागे जेव्हा संशोधन होतं आणि तेव्हा समजतं की ह्या वनस्पती ज्या आत्ता जे काही आपण म्हणतोय की अँटीऑक्सिडंट आणि कोलॅजिन रिच, ह्या सगळ्यांमध्ये त्या खूप महत्त्वाचं काम करतात. त्याचप्रमाणे वर्ण्यघृत मी देत असते. वर्ण्यघृतसुद्धा इतकं सुंदर काम करतं. जे जो काही नॅचरल कोलॅजिन जे म्हणतात ना ते प्राणीच्या पदार्थांमधून व्यवस्थित मिळतं, पण जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तूप हा अतिशय सुंदर ऑप्शन निसर्गाने देऊन ठेवलेला आहे आणि तो आपल्या भारतीयांनी शोधून काढलेला हा पदार्थ आहे. बटरच्या पुढे जाऊन तूप आपण शोधून काढलं. तर हे औषधी तूप जेव्हा आपण अशा प्रकारच्या वनस्पतींनी सिद्ध केलेलं तूप वापरतो तेव्हा सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आपल्याला स्किन रिपेअरमध्ये किंवा स्किनचं एजिंग थांबवण्यामध्ये होतो. त्या